नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांसाठी एक महत्वाचं नोटिफिकेशन आहे. बघा, SSC GD 2026 भरतीची जाहिरात आलेली आहे आणि यामध्ये 25,487 पदं भरली जाणार आहेत. तर बघूया, पदाचं नाव आहे कॉन्स्टेबल आणि रायफलमन. कॉन्स्टेबल आणि रायफलमन या दोन पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. यामध्ये रिक्त पदं आहेत 25,487. यासाठी शैक्षणिक पात्रता बघा, दहावी उत्तीर्ण किंवा त्या समतुल्य शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठीचा फॉर्म भरू शकताय. वयोमर्यादा बघा, वयोमर्यादा देण्यात आलेली आहे 18 वर्ष ते 23 वर्षापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकताय. या पदासाठी वेतन बघा किती आहे. वेतन स्तर 3 मध्ये 21,700 ते 69,100 रुपये इतकं वेतन या पदासाठी असणार आहे. हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे आणि अर्ज भरण्याची प्रक्रिया ही 1 डिसेंबर 2025 पासून सुरू झालेली आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31 डिसेंबर 2025. आणि यासाठी ऑनलाईन फी जी आहे ती ऑनलाईन फी भरण्याची शेवटची तारीख देण्यात आलेली आहे 1 जानेवारी 2026. तर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर या पदासाठी तुम्ही अर्ज भरू शकताय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.